सगळा व्हिडिओ नाही आलाय.
फोन करून मला कसं बोलतोय, मला तू घरी पाहिजे. तर मी येईन घरी. नाही, तू मला घरी पाहिजे. आणि रडायला लागला तर लागला.
ऑफिशियली झालं. हा.
मग कसं वाटतं आता तुम्हाला? जागरण गोंधळ आपला कार्य सुरू होणार आहे थोड्याच वेळात, तर आपल्या या सोहळ्याबद्दल थोडी माहिती द्या.
जयेश इथं गेली. माझी पोर होती ती.
कर कर, दुसऱ्यांना हसू नको. तुझं काय आहे ते माहिती आहे आम्हाला.
व्हिडिओ नाही आलाय हो, पण लक्षात ठेव, कधी पण व्हिडिओ नाही आलाय सगळा.
कोण बोलला?
सगळा व्हिडिओ नाही आलाय.
फोन करून मला कसं बोलतोय, मला तू घरी पाहिजे. तर मी येईन घरी. नाही, तू मला घरी पाहिजे. आणि रडायला लागला तर लागला.
दुर्वेश. आणि इथे याला त्याला हसतंय, कोण कसा रडत होता. हा.
हा वाटाल्या कडक.
ए, माझ्याकडे प्रूफ आहे.
रडतानाचा ते काय, ते जरा जराच आहे ते.
पण एक बाकी आहे. व्हिडिओ काढत होते ते माझी हिंमत नाही झाली नंतर काढायची कोणची व्हिडिओ.
माहिती आहे मला.
मग मी बंद केलं.
पण माणसाच्या पेक्षा युक्ताताईच्या.
ए मानसी, ते काय घेऊन आलीस? तुला काय वाटते तरी? हे काय चाकणा बिकणा घेऊन आलीस? अ? ही घेऊन नको बा, आता लगेच बोलते माझा नाही.
लपवली.
मग लपवली लगेच. आणि चाकण्याला केलं घेऊन आले तुला. काय बाई आहे.
ए, मला माणसं मी नंतर
जा तुम्ही.
Bye bye.
नाही, नंतर नंतर, आता जायचंय.
आता थोड्या वेळ आम्ही आराम करतोय, आराम करा.
सगळं ठीक आहे.
काय बोलली युक्ता? स्वेटर वगैरे घाला बोलली काय? गोंधळाला जायची तयारी चालू आहे. मेवण्यांना रात्रभर
मेवण्यांना रात्रभर ड्युटीन तेल टाकत बोलते टाकायला आहे. बोलू आमच्या नाही बोला असं काही.
भूषण भाऊ आहेत, भूषण भाऊ आहेत.
साडू आहे.
ना आता सध्या तुम्ही भाऊ आहे आमचं. झाले तयारी करा, थंडी जाम वाजते ना. तोंड धुण्याची हिंमत कोणची होत नाही, तोंड धुण्याची हिंमत होत नाही. डेअरिंग बाजत असतील ते तोंड बिंड धुवायला जातील साबण बिबन घेऊन.
आम्ही
मी गेलो तिचा अशी डोलं चोलत.
हे तुम्ही भारी डेअरिंग केली, अशी झोपेत उठून डायरेक्ट गेली हो.
मी डायरेक्ट गेलो.
आम्ही तिथे बुरशेत गेलोय.
ए इकडे भाई मामासला कोणतरी, ए दुर्व्या, इथं भाई मामासला कोणतरी मेस्त्री समजला, बोलते मेस्त्री बाहेर जेवायला कधी येत.
बाद में बोलला ना, ए भाई वहाँ बोलला मग बाद में आएगा, तो बोलते बाद में कब 2 बजे जाएगा क्या?
तुम्ही त्याला बोलला उलटा 4 बजे.
4 बजे आएगा. मी ऐकला जस्ट उठलेलो आणि यांचा सीन चाललाय बाहेर, काय बोलू बडबडतात.
कवाची नाही आहे.
अरे कशाला उठवला निसता, 12 मस्त झोपलेलो.
सांगते काय?
चला.
एक जपकवली असती.
मला वाटतं यो घर कोणता तरी मेस्त्रीचा असेल.
मला वाटतंय
हा, मेस्त्री तर राहत असेल हो, नंबर बिंबर लिहिले.
ये वेळी असं बोलताना तिथे श्रेयस पाहिजे होता. उत्तर झालं चांगला भेटला
हा, उत्तर दिला असता. चला.
आपल्याला सगळ्या बॅगेवरून आत्ताच जावं लागलं.
Hi guys.
चलो
कसं वाटतंय?
आले. थंड थंड वाटतंय.
अरे इथं अजून थंडी चालू नाही झाली आणि मला सर्दी झाली पण.
सर्वांची महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. हाय. सर्व बसलेत बघा, महाप्रसादाची सुरुवात झालेली आहे. लवकरच जेवतात तिकडे सर्व. आणि इकडे बघा मोठी मोठी टोपं. महाप्रसाद झाल्यानंतर जागरणाचा सर्व कार्य सुरू होईल. सर्व दाखवतो मी तुम्हाला. गोड बघा आपला कार्यक्रम चालू आहे आणि आपल्यासोबत आहे राहुल दादा. राहुल दादा हाय करा इकडं. गावचे सरपंच आहेत, 4 टर्म 20 वर्ष सरपंच आहेत गावचे आणि आता परत सरपंच आहेत ना, <laughs> लाईव्ह सरपंच आहेत. आणि सर्वांना पान खायला घेऊन आलेत.
पानवाल्यावर थोडा फोकस.
आप्पू पान, आप्पू पान.
हो पानवाले दादा,
सर्व पान खायला आलो आम्ही.
त्यांची ओळख घेऊया का?
आवडला रोमला? हा आवडला. प्रत्येकाचा वेगवेगळा आहे, पण दादाच्या आवडता पान आम्ही घेतोय. सरपंचाचे आवडता पान खाताय तुम्ही. <laughs> त्यांची एरिया त्यांचा स्पेशल पान. आवडला तुला? मस्त आहे ना?
फ्लेवर सांग मग पानाचा, मस्त आहे तर.
कोणता पान आहे हा? नाही नाही, तो दुसरा वाला.
पहिला पहिला दिलेला
मसाला पान.
दोन्ही पण छान आहे.
मस्त वाटला.
जो रोमनी ट्राय केलाय ना हा बघ.
याला आता नवीन नाव ठेवू.
रोमनी एक खाल्ला परत
सरपंच पान.
सरपंच पान.
सरपंच पान.
रोमनी आधी एक खाल्ला.
कारण का राहुल दादाला आवडते तो पान.
रोमनी खाल्ला ना
बघू दे ना रोम.
तो पण मस्त मँगो फ्लेवर वाला पान. मग त्याच्यावरती मँगोची लेअर लावलंय.
क्रीम आहे.
मी.
पावसाळा एकदा चालू झाला का थंडी चालू.
कसं वाटतंय भाऊ?
कसं वाटलं तुम्हाला आमच्याकडचं एक्सपिरियन्स?
एक नंबर. राहुल दादाला पण भेटून मस्त वाटला. वाटत नाही सरपंच आहे, आमच्यात मिळलेला पूर्ण. <laughs> भारी माणूस आहे.
ही टिश्यू घेऊन आली वाटतं
जमिनीवरचा माणूस आहे तो.
हो हो, नक्कीच नक्कीच.
हॉटेलमधून. पान शॉप मधून.
तुम्हाला कसं हॉटेल
तुमचा मस्त मस्त. तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
आणि तुमचा खूप खूप आभार.
आभार.
नाही, चांगली सोय केली ते, मस्त मस्त.
मस्त वाटला. आणि तुम्हाला कसं वाटतं आता कार्य पूर्ण झालेलं आहे आपला?
काय विषयच नाही. कार्य काय पूर्ण झालं, अजून सुरुवात नाही झाली.
कार्य पूर्ण खूप
अरे ऐक, मग झालं ना, तुम्ही ऑफिशियली झालेत ना?
ऑफिशियली झालं. हा, ऑफिशियली झालंय.
हा, मग कसं वाटतं आता तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतंय.
थंडी वाजते.
थंडी वाजते.
थंडी वाजते.
तुला
काय थंडी वाजते,
कसं वाटत? थंडी वाजते. मग आता भीती होती ना तुझ्या मनात.
भीती नाही आता, थंडी आली.
आता थंडीची भीती वाटली.
<laughs> तर चला आता कार्यक्रम आपला म्हणजे
तिथे दाखवा जरा ते, त्यांनी एकदम व्यवस्थित हे केलं.
जागायचे तुम्हाला जागरणाला.
हो जागू, जागरण आहे आपला. जो तुम्ही आता यो कार्य केलात सर्व, त्याला काय म्हणतात?
हे जागरण गोंधळ.
जागरण गोंधळ.
हा चौक भरलेला आहे आता.
चौक भरलेला आहात तुम्ही.
हो, आता चालू करायचं आपल्याला.
चालू करायचं आहे ना? ओके. दादा नाव काय आपला?
महादेव गीताराम शिंदे.
हां, आपला जागरण गोंधळ आपला कार्य सुरू होणार आहे थोड्याच वेळात. तर आपली या सोहळ्याबद्दल थोडी माहिती द्या.
हां, हे काय देवीचं चौक भरलेला आहे. हा हा भैरवनाथाचा चौक आहे, तो खंडोबाचा आहे.
हां हां हां
देवीचं म्हणजे गोंधळ, भैरवनाथाचं म्हणजे भराड आणि खंडोबाचं म्हणजे जागरण.
हां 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 हां,
याला म्हणतात जागरण गोंधळ. जागरण गोंधळ आपल्या दारापुढं घातलेलं चांगलं असतं आणि आपले सर्व जे काही इच्छा आहेत ते सर्व व्यवस्थित होतात, मार्ग व्यवस्थित लागतात, अडचण येत नाही काही.
चांगलं असतं. हां, सुख समृद्धीसाठी.
देवाचं कार्य केल्यानंतर सुख समृद्धी केलं आणि ते आपल्या दारापुढं खरकटं पाणी सांडलेलं चांगलं असतं.
हां हां हां. या सोहळा म्हणजे काय काय केलं जातं या सोहळ्यासाठी?
काय काय म्हणजे हा दोघं जण असतात जोडी, त्यांना उपवास धरावा लागतो दिवसभर आणि संध्याकाळी 5 पळ्या तेल जाळल्यानंतर देवटीला मग उपवास सोडावा लागतो.
उपास केला जातो. हां हां, ती तिकडे लावली ती ड्युटी.
हा, ते ड्युटी आहे देवाची.
हां, देवाची.
हो.
मग आता जो कार्य सकाळपर्यंत चालू राहील?
हा, आता सकाळपर्यंत, आता चालू झाली की सकाळपर्यंत 5 वाजेपर्यंत.
किती? सकाळ म्हणजे 5 वाजेपर्यंत
मग लंगर तोडायचा, आरती करायची, झाले.
झाला गोंधळ. ठीक आहे, धन्यवाद दादा.
ओके.
आई आहेत आता अनिकेत भाऊंची आई आपल्या समोर आहे. आई, कसं वाटतं कार्य आपलं सर्व झालेलं आहे, म्हणजे आता फक्त जागरण गोंधळ झालं आहे. कसं वाटतं सर्व सोहळा एकदम मस्त पार पाडला आपण. तुमचा मांडवाचा व्हिडिओ पण मी बघितल्या, आपलं लग्न पण भारी झालं. तुम्हाला आता कसं वाटतंय?
छान वाटतं.
छान वाटते. <laughs> थंडी भरपूर आहे ना इकडं?
हो ना? हो, थंडी खूप आहे.
काल जास्त होती.
मजा आली, जेवण पण जास्त झालेलं आहे.
11:30 वाजलेत आणि बघा आपल्या जागरण गोंधळाला सुरुवात झालेली आहे.
तिकडे पलीकडे भंडारा बा. तुम्ही इथं देवीला हळदी कुंकू. हो ते. भंडारा व्हायला का?
माईक आता
रात्रभर माईकवरच.
रात्रभर नाही.
हो,
सकाळी बंद.
रात्र जागरण त्यालाच म्हणतात.
आपल्या शेतावरचे कापूस घेतलेत बघा, फायदेशीर झाले.
मगाशी तेच करत.
सोला सूर्य होण्यापूर्वी ताईने चहा घेऊन आले. ताई इकडे बघ, पहिला देवाचा मान.
माझा स्वेटरच उलटा आहे, मी ते बटन का लागायला.
गप्पा रंगल्यात वाटतं. हा?
आम्ही तर कसली दात काढते.
सर्व नातेवाईक येऊन जागरण करत असतात.
मला दे ना चहा.
गावचा भैरवनाथाचा सदानंदाचा
आरती गुरुराया
आरती गुरुराया आधी मुळे माया लावल्या पाच ज्योती.
उवाळा उवाळा आरती अंबाबाईला, उवाळा उवाळा आरती जगदंबाला, लावल्या पाच ज्योती.
आरती अंबाबाईला लावल्या पाच ज्योती.
या भोळ्या भक्ताला अंबा प्रसन्न झाली आता, भोळ्या भक्ताला देवी प्रसन्न झाली आता, लावल्या पाच ज्योती.
आरती अंबाबाईला
बोल अंबाबाईचा.
त्याचे सर्व
वनवती झाले मला गोंधळ
गोंधळ
अडाणी शाने मैदाने उडा मैदाने लागली शिवाने लागला आंबे लागला लागला
अडाणी शाने मैदाने उडा मैदाने लागली शिवाने लागला
लागला आंबे लागला लागला सगळं.
लागला
अंबाबाई माया रेणुका मारुती दीननाथा सौदागरा अंबा गोंधळाला यावे. काय म्हणलं गोंधळ?
काय म्हणता गोंधळ बुवा?
हे काय म्हणलं सांगा.
हेमला अंबाबाईचा गोंधळ मांडला गोंधळ बुवा.
हा, अंबाबाईचा गोंधळ, भैरवनाथाचं बराड, खंडोराचं जागरण या भोळे भक्ताच्या दारामध्ये म्हणलेलं हो.
हा, भोरी हा, हो,
काय गोंधळ बा, असे गोंधळ झाले कुठे नाही कुठे.
असे गोंधळ म्हणलं तुळजापुरे माहूरगडे राशीन कुरकुम अशा ठिकाणी गोंधळ झाले गोंधळे बुवा. राहिले साहिले भोळ्या भक्ताच्या दारामध्ये गोंधळ चालले गोंधळे बुवा.
हा देवीचा गोंधळ जर म्हणावा, हा गोंधळ पहिला झाला कुठं नाही कुठं.
पहिला गोंधळ म्हणलं त्या माहूरगडे झाला त्या रेणुके मातेचा गोंधळ.
हा.
दुसरा गोंधळ म्हणलं त्या तुळजापुरामध्ये झाला तुकाईचा गोंधळ.
देवा खंडेरायानं बांधली आमच्या लग्नाची गाठ, देवा खंडेरायानं बांधली आमच्या लग्नाची गाठ, अनिकेत रावांना देईन मी सात जन्माची साथ.
हा, तुमची.
शिवछत्रपतींना मुजरा करतो वाकून, युक्ताचं नाव घेतो सगळ्यांचा मान राखून.
ठेवायचं ओवळून तिथं नोट. भंडाऱ्यात ती घ्यायचं कोटना लावायचं सगळ्यांना. तुम्ही हळदी कुंकू लावा. त्यांच्यावरनं ओवळून ठेवा तिथं नोट.
माझ्यापासूनच सुरुवात.
मग वन्ना नाव घ्यायचं काय?
तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात. आज रे काना माझ्या मना, रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात. सावळी सावळी धनगराची मान मानवरी.
माझ्यापासूनच सुरुवात.
कसा होता दादा एक्सपिरियन्स?
कसं वाटतंय?
हा मान बोललेले.
जबरदस्त ना.
आणि सर्व झोपायची तयारी केलेली आहे, कारण का उद्या सकाळी लवकर उठून निघायचं आहे.
यो मी
जयेश,
आम्हाला रस्त्यान दोघं आम्ही रस्त्याने कारण सगळ्यांना आम्ही जागा
आम्हाला रस्त्याने ठेवलाय तर पण आमची आम्हाला सोय करायची आहे.
चांगली गोष्ट आहे, स्वतःची कामं स्वतःने करावी.
दिली.
चल, तू शिर्डीला अजून आलास ना, तुला हे काय माहिती नाही. एक वर्ष आमच्यासोबत ये, बरोबर ना?
ते 10 दिवसाचा रडगाणा सांगू नको.
गपरा, शांतपणा. भाऊ आले, चला. हा तुडवा त्यांचा हातरुण आहे, तुडवा. चला, हाय. आपल्या मला इथं जागा ठेवा ये बाजूला.
कोणते?
रूम मध्ये थोडा गरमा करते ना.
जाम गरमा करते.
जाम गरमा करते, पण ते दरवाजांशी फट सगळा आमच्या अंगावर.
चला, झोपतोय आता, कारण आता गोंधळ होतपर्यंत सकाळ होईल. म्हणजे 5 वाजता ते यायला सांगितलं महाराज का 5 वाजतील आणि 5 वाजता आरती होईल आणि नंतर मग गोंधळ पूर्ण होईल. सकाळी लवकर उठायचं आणि मला ड्रायव्हिंग पण करायचं आहे. सो आम्ही आलो झोपायला.
म्हणून आम्ही झोपतो.
आरतीला उठा शिव, शिव. हा?
हो.
हा, उठला शिव, आरतीला उठेल.
उठायचं आहे मला.
आणि उठलो तर?
मस्त, तुला मस्ती वाटतंय.
आरतीला उठणार आहे हो?
मग
उठलो तर?
मग मला पण उठव, सिम्पल.
चालेल.
तसं असेल तर मी आरती पण दाखवीन, विशेष नाही.
कितीला आरती आहे?
5.
सकाळी?
सकाळी 5 वाजता.
उठलो मग तुम्ही झोपा.
आणि जर उठलं तर पैज लावा काय.
आणि जर आता नाही उठलो सकाळी आरतीला आपण गावात जाऊन आरतीला उठू.
तर तुम्ही आम्हाला
मामूस खरोखर उठवल.
नाही ना, आम्हाला नाही उठत आम्ही, असं कोणतं ऐकत नाही. कॅन्सल.
मामूस खरोखर मामासला चॅलेंज देऊन दाखवा.
कॅन्सल केला याने आम्ही.
तू उठत आहे नाही ना?
उठायचा होता, यो बोलते आता नाही.
हे बघा, समज जर आरती मी दाखवली मागे तर समजा जर आरतीला उठलेलो आहोत, नाही तर व्लॉग इथंच एंड. <laughs> चला, ए बाय बाय करा. Bye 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 bye, good night, good night. वातावरण टाईट. <laughs> Bye bye.
आणि स्लीप टाईट.
ए
बाय बाय.
काळजी घ्या, बाय बाय. स्माईल करा सर्वांनी आणि असे दोन बोटं दाखवा. सीट आली, सीट आली, आपली सीट आली. हा.